रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून रंगक्षितिज ड्रॅमॅटिक स्कूल डोंबिवली सहर्ष सविनय सादर करीत आहे एकपात्री प्रयोग CCTV. लेखन दिग्दर्शन सिद्धांत सुधाकर जोगदंड आणि सादरकर्ती मनस्वी रोहित जांभळे. लल्ललला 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 लल्ललला. शाळेपासून थोडे दूर जाऊ, अभ्यासाला थोडी सुट्टी देऊ. शाळेपासून थोडे दूर जाऊ, अभ्यासाला थोडी सुट्टी देऊ. लल्ललला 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 लल्ललला. डोंबली. काल बाबांनी घरी CCTV camera install केला, म्हणजे घरात आणि घराबाहेर कॅमेरा लावला. कारण काय, आई वडील कामाला जातात, सकाळी घर सोडतात ते रात्री येतात. दिवसभर घरी काय काय होतं, घरी कोण येतं कोण जातं, हे दिवसभर घडणाऱ्या घटना त्याचं लक्ष राहतं. पण मला विचारलं का बाबांनी? तर नाही. आणि त्यांना त्याची गरजही वाटली नाही. का? कारण माझी सेफ्टी माझ्यापेक्षा जास्त त्यांना घेता येते, तेही लांब राहून. असंच कायसं त्या CCTV कॅमेऱ्याचं हे मत होतं. कारण आता आम्ही दोघंच असतो ना घरी, तो मला पाहतो, मी त्याला पाहते, म्हणजे तो एकाच जागेवर असतो, मीच मात्र घरभर हिंडते. लल्ललला लल्ललला लल्ललला. मी काय करते, कधी येते, कधी जाते, माझ्यावर सगळं लक्षात नसतं. आणि जशास तशी बित्तम बातमी बाबांपर्यंत पोहोचवतो. त्यामुळे त्याच्यात आणि माझ्यात खूप कडाक्याचं भांडण झालं. तेव्हा तो मला सांगत होता आणि मी ऐकत होते. तो म्हणाला, तुम्ही तुमच्या सोयीसाठी माझा वापर करता, त्याचा मला आनंद आहे, पण हा आनंद कधी कधी नको नकोसा वाटतो. तुमचं बरं गमतीशीर आयुष्य आहे, कधी कधी तुमची कीव येते, तर कधी कधी तुमचा राग किळस, तर कधी तुमच्या वागण्याचा तिरस्कार येतो.
मग न राहून मीच त्याला विचारलं, काय रे असं काय पाहत काय करतो आम्ही? त्याच्याकडे उत्तर आधीच तयार होतं. तो म्हणाला, जोर मला हातपाय असते तर आधी माणसातल्या नराधमाचं मस्तक छाटलं असतं, पण नाईलाज, मला सारच पाहावं लागतं. चांगलं, वाईट, गमतीशीर, विनोदी तर विकृत. हो, विकृतच. नको ते नको नको ती कृत्य तुमची मला पाहावी लागतात. अरे हो, तुम्ही माझी निर्मिती त्याचसाठी केली आहे ना, जे तुम्ही पाहू शकत नाही ते मला पाहावं लागतं. इच्छा नसताना ते मी पाहतो आणि तुम्हाला दाखवतही. काही दृश्य मला भयभीत करून सोडतात, डोळे बंद करून घ्यावेत असंही वाटतं, पण तुम्ही मानवाने फक्त बघण्याचाच हुकूम दिलाय. मग मीच त्याला विचारलं, काय रे असं काय पाहिलंस तू? थोडं मिश्किल हास्य देऊन तो म्हणाला, एकट्या म्हातारीच्या घरात कोणी नसल्याचं हेरून चोरी करणारी टोळी, बँकेवर दरोडा घालणारी गँग, हाणामारी करणारी तरणी पोरं, तर रस्त्याने चालणाऱ्या तरुणाला छेडणारी नासकी अवलाद. तेव्हा मात्र माझं सगळं वायरिंग तोडून तुटून पडावंच वाटतं, पण तुम्ही मानवाने फक्त बघण्याचाच हुकूम दिलाय. पण माझ्याच मदतीने जेव्हा तुमच्यातील भली माणसं त्या नराधमाच्या मुसक्या आवळतात ना, तेव्हा मात्र मला माझा गर्व वाटतो. काही का असे ना, मी तुमच्या मदतीला धावून तरी येतो. मी हे सगळं ऐकून खूप घाबरले आणि एका कोपऱ्यात जाऊन ऐकत असताना त्याने मला पाहून मोठा धीर दिला, आधार दिला. मनू, मनू, तू नको घाबरू, मी आहे ना तुझ्यासोबत. मला पाहून कोणी नाही येणार तुझ्याजवळ. आणि आलंच तर माझ्यात असे काही बदल घडतात की जोर जोरात की कशाला वाजू लागतो. काही क्षणात लोक जमा होतात. म्हणजे आता मला बोलता येतं आणि मी लोकांना आधीपेक्षा जास्त सुरक्षित ठेवतो. पण खरी मजा केव्हा येते ठाऊक आहे का तुम्हाला? अचानक जोरात येणारा पाऊस, लोकांची होणारी धांदल, धावा धाव पळापळ आणि ती धडपड, हे सगळं पाहून मला खूप मज्जा येते. मग पुन्हा त्याने मला विचारलं, तुम्हाला माझी गरज लागूच नाही असे का नाही वागत तुम्ही? तुम्ही माझाच वापर करून मलाच त्रास देता. पूर्वी होतं का कोणाच्या घरात CCTV? नाही ना? मग मीच त्याला म्हटलं, पूर्वी कुटुंब एकत्र होतं रे, तेव्हा नाही लागायची तुमची गरज. आता तसं नाही राहिलं. माणूस ना ती सोडून तोडून प्रगत होत चाललाय.
देवा परमेश्वरा, या मानवाला प्रगत कर, पण प्रगतीकडे जात असताना नाती जप असा नियम घालून दे. हॅलो, हा बाबा. नाही बाबा, मी एकपात्री अभिनय स्पर्धेत भाग घेतलाय ना, त्याचीच प्रॅक्टिस करते. हा ठीक आहे, ते पण सांगितलंस तू. धन्यवाद.